सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. वराहमिहिर जे 5व्या शतकात जलतज्ञ होऊन गेले, त्यांनी वेगवेगळ्या वनस्पतीचा आणि नैसर्गिक इंडिकेटरचा अभ्यास केला, नैसर्गिक खुणांचा अभ्यास केला आणि कुठे पाणी मिळू शकतं हे त्यांनी त्यांच्या तत्वज्ञानात मांडलं, त्यांच्या अभ्यासातून मांडलं. आपण त्याचा देखील विचार करतो. आणि विज्ञान म्हणजे आपल्याकडे 3 मशीन आहेत ज्या पाणी जमिनीतलं कुठं आहे हे सांगतात. याद्वारे आपण श्री रियाज शेख, HASR English School घनसावंगी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांना आपण शाळेच्या ठिकाणी प्लॉटवर 3 मशीनद्वारे दिलेल्या बोरवेलच्या पॉईंटला पाणी मिळालं आहे. आपण नेहमी सांगतो आणि विशेष म्हणजे आपण रियाज शेख सरांना गेल्या वर्षी देखील पॉईंट दिला होता बोरचा शाळेमध्ये, दुसऱ्या ठिकाणी, त्यांच्या दुसऱ्या शाळेमध्ये, 2 शाळा यांच्या, तर त्या शाळेमध्ये देखील यांना बऱ्यापैकी पाणी मिळालेलं आहे. आणि आत्ता इथं दिलेल्या पॉईंटला देखील मला वाटतं 12 नाही 10 एप्रिलला यांनी बोर घेतलेला आहे. तर बघा, 10 एप्रिलला पहाटे बोर घेतलेला आहे त्यांनी. तर ही 3 मशीन आहेत या. पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते, तिसऱ्या मशीनद्वारे जमीन स्कॅन केली जाते. रियाजकडे आपण जमीन स्कॅन केली की लक्षात आलं कुठं पाणी मिळू शकतो. सरांनी बोरवेल घेतला आणि बोरवेल घेतल्यानंतर बघा त्यांना पाणी मिळालं कसं. अर्थात हे खूप कमी पाण्याचं क्षेत्र आहे. घनसावंगीमध्ये बैरगड इथं गाव आहे आणि त्या सुदगिरणीजवळ हे बोर घेतलेलं आहे. अत्यंत कमी पाण्याचं क्षेत्र आहे. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण जे करतो हे प्रयत्न आहे, आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. मात्र ज्यांना 100% प्रयत्न हवे आहेत त्यांनी आपल्याला कॉल करू नये. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. मी जायच्या अगोदर शेतकऱ्यांना देखील सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे, मात्र 100% गॅरंटी आपण देऊ शकत नाही. म्हणून मी त्यांना सांगत असतो की ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे त्यांनी कॉल देखील करू नये. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.